बुधवार 13 नोव्हेंबर 2024च्या आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची आणि पहिली मोठी बातमी, अतिवृष्टी नुकसानीच्या आर्थिक मदतीचा फुसकाबार, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षेत राहावं लागतंय. आणि कल्याणमधून धक्कादायक आणि मोठी बातमी समोर येते. कल्याणच्या बसला उत्तर प्रदेशात अपघात, ट्रकच्या धडकेत 38 लोक जखमी तर 9 जण गंभीर जखमी. आणि राजकीय वर्तुळातून सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. तुम्ही 2.5 वर्षात काय केलं, समोरासमोर येऊन चर्चा करा, एकनाथ शिंदेंचं महाविकास आघाडीला थेट आव्हान. आणि यवतमाळ जिल्ह्यामधून एक धक्कादायक बातमी समोर येते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरमध्ये 51 शेतकऱ्यांची आत्महत्या, यवतमाळ व अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक बळी. आणि मनोरंजन विश्वातून सर्वात महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. यंदाचा मृदगंध जीवन गौरव पुरस्कार पुरुषोत्तम बेर्डे यांना जाहीर, 26 नोव्हेंबरला होणार पुरस्कार वितरण. आणि सर्वांची आवडीचं गाणं गुलाबी साडी फेम गायक संजू राठोडने रचला इतिहास, ॲलन वॉकरच्या कॉन्सर्ट ओपनिंगसाठी मिळाला मान. आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना महत्त्वाची बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंच्या बॅग आणि हेलिकॉप्टरची सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा तपासणी. वणीनंतर लातूरच्या औसममध्ये आयोगाचं पथक तपासणीसाठी हजर. दरवेळेला मीच पहिला गिरायक म्हणत उद्धव ठाकरेंनी प्रतिस्पर्धींवरती केली घणाघात टीका. आणि यानंतर दिवसभरातून सर्वात महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. नक्षलवादाला लगाम घालत या भागामध्ये आम्ही उद्योग आणले. चंद्रपूरच्या चिमूर येथील भाषणात नरेंद्र मोदींच्या काँग्रेस महाविकास आघाडीवरती हल्लाबोल. आणि हरियाणामध्ये जे घडलं ते टाळायचं असेल तर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा. अरविंद केजरीवालांच्या आपचे खासदार संजय सिंग यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या शरद पवारांकडे केली मागणी. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. पक्ष फोडणाऱ्यांना आणि चिन्ह पळवणाऱ्याला जनता माफ करणार नाही. खासदार अमोल कोल्हे यांच्या पंढरपुरामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांना टोला.